Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि कशा तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण मजेत आहे. तर आतापर्यंत जे आहे बद्दल वातावरण असं होतं, बद्दलच होती. आता थोडंसं ऊन आलेलं आहे आणि थोडीशी हवा सुटली आहे, तर आतापर्यंत हवाही नव्हती. आज 2-4 दिवस झाले असंच वातावरण आहे. तर आता इकडे झाली आहे दिवसाची सुरुवात. आता इकडे माझे कामं जे आहेत बाकीचे बारा आटपून घेते पटपट. आता बाकीचे माझे कामं आहेत ते मी करून घेतलेले आहेत, फक्त आता स्वयंपाक राहिलेला आहे. तर आता मी स्वयंपाक करणार आहे. आणि स्वयंपाकात काय करा म्हटलं तर आज स्वयंपाकात मी करणार आहे कवड्याची भाजी हिरव्या मिरचीत आणि मस्त वरण बनवणार आहे त्याच्यासोबत. तर आता स्वयंपाक जो आहे माझा करून घेते.
माझी बॅग घालून दे, माझी बॅग घालून दे ना.
जरा तिथं तसंच ठेवतो.
त्या चष्मा भाजावं लागतं त्याले.
लसूण नाही राहिला, लसूण नाही आहे. आहे ना? तू कुठं चालली बॅग घालून?
काय?
बॅग घालून कुठं चालली?
मी खाली चालली ना.
हा, शाळेत की गावले चालली?
खाला. मी खाल्ला.
फॅन चालू. अनु आता मस्त पाळण्यात बसले, आता पाळण्यात ते खेळून राहिलेले. आणि इकडे आता वानर आले, तर वानरेचा आवाज पाय, वानर कसं बसलेलं आहे झाडावर, चिकू तोडून राहिलं ते. पाय ना अनु, वानर माकड
बाबा तुम्ही.
गेलं ते त्या झाडात गेलं आता चिकूच्या झाडात, आता दिसत नाही इकडे.
काय झालं त्याले? पाय ना, दोनच पंखे राहिले, पत्ते ते दोनच पत्ते. एक कुठं गेला ना याचा?
हे नाही, एक तुटलं ना.
मग आता ते कसं जोडत आहे? पाय ना पप्पा काय करतात तुझे.
दे मामा.
कुठून लागलं इथून तुटलं.
लाव बरं त्याला, कसं लावावं लागते? कुठचं आहे ते? आता ते जुटतही नाही का? पडला आणि फुटला.
असं होतं ते.
हा ना, तसं होतं. आता कसं लावायचं सांगते, दुसरं बदलाच लागते आता ते.
हे बदलून टाकते.
दुरुस्त करायला लागत नाही ना तो आता. ते जोडून दे ना मग, दुरुस्त करायला टाकून द्यायचा.
तुटलं तर काहीच नाही राहिलं हे.
जाम झालं ते.
पापा जाम झाला.
ते लावून द्या सध्याचं आणि असाच घेऊन जा, पण की ते खोलत नाही ना.
हे तुटला, हे लागून कसं
पापा ही बुम बुम बुम.
तेही तुटलं काय त्याचं हे
लावायला तुटलं नाही ते.
पापा बुम बुम बुम.
नट?
नट आहे पण हे तुटलं ना लावायचं इकडे.
तुझे पप्पा ही. पापा ही.
काल पडला ना वरून.
हेही खराब झालं का याचं? हेही तुटले.
ते पत्ता टाकलं ना, ते तुटलं पत्ता टाकलं त्याच्यात.
खाली पडला तो.
पापा तुम्हाला झालं.
असं कसं लावलं ह्या बोल.
रात्री पंखा पडला म्हणून तो तुटला आणि त्याचा पत्ताही तुटला.
2, 3, 5, 6, 7, 8, 10, 0.
दोन्याचे तीन याचे दोनच आहे. तो पंखाही नाही लागत आता ना, चालू नाही होत.
नाही ना.
आता तो दुरुस्ती करायलाच न्यावं लागते. पूर्ण खोला आणि ते घेऊन जा दुरुस्त करण्यासाठी. पूर्ण काढूनच न्यावं लागेल नाही असं, फक्त तेवढं घेऊन जा.
हे घेऊन सगळं घेऊन लागते. हे पण हे तुटलं, हे तुटलं ना.
हे हो, हेही तुटलं. मग हे नवीनच घ्यायला लागते पूर्ण.
दाखव मामा, दाखव ना मामा.
पत्ताही तुटलं. <laughs> सर्व वेगवेगळं झालं.
काय
ते नाही निघत आता.
पप्पा माझ्या पायाला लागलं. बाई
ते नाही निघत.
पप्पा माझ्या पायाला लागली.
आणि पंखा लागते का आता? लागते आता, लागत नाही, तो बिघडला. तो पडला का नाही चालू याच्यात, त्याच्यानं जास्तच हे झालं. जोरात खाली पडला, पूर्ण तुटून गेलं. पत्ते दोन तीन याचे दोनच झाले. आता हे जुटतही नाही, दुसरंच घ्या लागते.
मी करतो ना.
हे पत्ते दुसरे घ्या लागतात आणि हे बदला लागते.
हालते ना पहिले हाले ना की बाई.
पहिले चांगला होता तो, आता हलून राहिला ते.
दंड घालते.
तर हे असं नुकसान झालं. रात्री पंखा चालू होता आणि चालू यायच्यात तो खुर्चीन पडला खाली, पडला तर एकदम फुटला. फुटला तर आता <laughs> ते पत्ते तुटलं आणि ते वरचे जे हे आहेत ते सुद्धा तुटले. तर आता ते दुरुस्ती करण्यासाठीच न्यावं लागते.
काय मग?
तसा दुरुस्त होत नाही तो आता घरी आणि चालूसुद्धा होत नाही. आता काय झालं त्याला दुकानात गेल्यावर माहीत होईल.
एवढा कोणता आहे?
तो मोठा हे पत्ते नाही मावते नाही याच्यात,
हा, ठीक आहे.
फक्त तेवढाच महिने झाकणं हे पत्ते.
मग
आता हे पत्ते जुटत ते नाहीत, मग हे नेऊन काय सोबत काय नाही आता?
दुरुस्त करायला कोण टाइम आहे ना.
नाही म्हणजे सोबत ना हो, नाही तर तो दुसरंच घ्यायला लावेल ना आपल्याला.
नाही, तो दुसराच घ्यायला होता.
हे जुनं आता ते नाहीतर हे चिटकत नाही.
ठेवून दे सध्या.
घेऊन जा जा.
केलो.
<laughs>